नमस्कार, मी संजय मित्रगोत्री. Audio Vachnalaya मध्ये आपलं स्वागत आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं आत्मचरित्र अर्थात माझी आत्मकथा या पुस्तकाचं हे ऑडिओ बुक आहे. आपणास हे ऑडिओ बुक आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
भाग 20. मजूर मंत्री. dalit वर्ग हा शूद्राच्या नीच खाली कुजत राहील असा राजकीय दर्जा dalit वर्ग मान्य करणार नाही. अस्पृश्यांवरच्या हिंदूंच्या सामाजिक, आर्थिक आणि धार्मिक वर्चस्वात आणखी राजकीय वर्चस्वाची भर पडणार असेल तर मी ती सहन करणार नाही. बहुसंख्य लोक अस्पृश्यांच्या उत्कर्षाला आवश्यक असणाऱ्या स्वातंत्र्य, समता आणि बंधुता नाकारत आहे. 100 मामलेदारात dalit वर्गापैकी एक मामलेदार आणि 34 महालकऱ्यांपैकी एकही dalit वर्गीय नाही. 33 जिल्हाधिकाऱ्यांपैकी फक्त एक dalit वर्गीय असं प्रमाण आहे. माझी भूमिका काय आहे ते या देशात यथार्थपणे समजलं नाही हे मला माहिती आहे. तिच्याविषयी गैरसमज आहे. त्यासाठी माझी भूमिका स्पष्ट करायला या संधीचा मला फायदा घेऊ द्या. अध्यक्ष महाराज, मी प्रतिज्ञापूर्वक सांगतो की जेव्हा जेव्हा माझे वैयक्तिक हित आणि सर्व देशाचं हित यात संघर्ष निर्माण झाला तेव्हा तेव्हा मी देशाच्या हिताला प्राधान्य दिलं. स्वतःच्या हिताला दुय्यम मानलं. स्वहितबुद्धीनं मी आयुष्यात मार्ग चोखाळला नाही. जर मी आपल्या शक्तीचा आणि परिस्थितीचा स्वतःसाठी उपयोग केला असता तर आज मी दुसऱ्याच एका ठिकाणी असतो. देशाच्या मागण्यांचा जेव्हा जेव्हा प्रश्न आला तेव्हा तेव्हा मी इतरांच्या पाठीमागं तसूभरही नव्हतो. याविषयी गोलमेज परिषदेतलं त्यावेळचं माझे सहकारी माझ्या म्हणण्याला पुष्टी देतील अशी माझी खात्री आहे. गोलमेज परिषदेतले ब्रिटिश मुत्सद्दी तर माझा पवित्रा पाहून गोंधळून गेले होते. त्यांच्या मताप्रमाणे गोलमेज परिषदेत नको ते प्रश्न विचारणारा मी एक भयंकर कार्टा ठरलो होतो.
परंतु या देशातल्या जनतेच्या मनात नुसती शंका राहू देणार नाही. मी दुसऱ्या एका असा काही निष्ठेला बांधलो गेलोय की तिला मी कधीही अंतर देऊ शकणार नाही. ती निष्ठा म्हणजे माझा अस्पृश्य वर्ग. ज्यांच्यात मी जन्माला आलो त्यांचा मी आहे. जीवात जीव असेपर्यंत मी त्यांना अंतर देणार नाही. वास्तव या विधिमंडळाला मी दृढनिश्चयपूर्वक सांगतो की जेव्हा अस्पृश्यांचं हित आणि देशाचं हित यामध्ये संघर्ष निर्माण होईल, त्यावेळी माझ्यापुरतं मी सांगतो की अस्पृश्यांच्या हितालाच प्राधान्य देईल. जी छळ करणारी बहुसंख्याक जमात आहे ती देशाच्या नावानं बोलत असली तरी तिला मी पाठिंबा देणार नाही. ती माझी भूमिका प्रत्येकानं आणि प्रत्येक ठिकाणी समजून घ्यावी. देशाचं हित आधी की माझं हित आधी असा प्रश्न जेव्हा उपस्थित होईल तेव्हा मी अस्पृश्य वर्गाच्या हिताच्या बाजूनं उभा राहील. उद्यापासनं मी माझ्या नव्या ऑफिसची जबाबदारी स्वीकारणार आहे. म्हणूनच माझ्या मागील 20 वर्षाच्या मुखत्यारपदाचा हिशेब सादर केला. मुसलमान आणि अस्पृश्य हे जरी अल्पसंख्याक समजले जात असले तरी त्यांच्या परिस्थितीत भक्कम असं अंतर आहे हे स्पष्ट केलंच पाहिजे. आमच्या जातीच्या मानानं मुसलमान जात अत्यंत श्रीमंत आहे. ब्रिटिश येईपर्यंत ते या देशाचे राज्यकर्ते होते. अशा तऱ्हेच्या त्यांच्या मागे उच्च असा दर्जा आहे आणि आमच्यापेक्षा त्यांची कितीतरी प्रगती अधिक झालेली आहे. शेकडो वर्षापासनं आमची पिळवणूक झालेली आहे. आत्यंतिक दारिद्र्य ही आमची आर्थिक स्थिती आहे. केवळ लोकसंख्येवरून आमची तुलना आपण मुसलमानांशी करू शकत नाही. पूर्णतः आपल्याच प्रयत्नांवर सुरुवातीपासून अवलंबून राहून आम्हाला कार्य केलं पाहिजे. आम्हाला आपल्या जातीचा उद्धार करायचा आहे. माझ्या या नवीन नेमणुकीमुळं ही माझी जबाबदारी मला दुसऱ्याच्या खांद्यावर सोपवावी लागतीये. अधिकारासंबंधी मला मुळीच आवड नाही. मी चांगला सुरळीत होतो. साध्या डॉक्टर आंबेडकरांमध्ये आणि माननीय आंबेडकरांमध्ये काही फरक आहे असं मला वाटत नाही. माझ्या नेमणुकीसंबंधी अधिक महत्त्वाचं मला वाटतं ते हे की गव्हर्नर जनरलच्या एक्झिक्युटिव्ह काउन्सिलवर दलित वर्गाच्या प्रतिनिधीसाठी एक जागा ठेवलीच पाहिजे, अशी आता रूढी स्थिर झालेली आहे. ब्राह्मणशाहीला हा प्राणघातक ठोसा आहे. माझ्या नेमणुकीचं हे महत्त्व आहे. अशा तऱ्हेचा प्रघात पडणं ब्राह्मणशाहीला मुळीच पथ्यकारक नाही असं वाटतं. अस्पृश्यांचा हा फार मोठा विजय आहे.
यासंबंधी त्यांची मतं चांगली नाही असे बरेचसे लोक आहेत. वाचनात वेळ घालवून एकाकी जीवन जगणं हा माझा स्वभाव आहे. अशा माझ्या स्वभावाबद्दल पुष्कळांना असं वाटतं की मी लोकांशी नीट न वागता त्यांना टाळतो, याचा हा पुरावाच आहे. मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगू इच्छितो की कुणाचाही कसलाही अपमान करावा अशी माझी मुळीच इच्छा नसते. माझा काळ फार मर्यादित आहे. मला पुष्कळ गोष्टी करायच्या आहे, पण मदतनीस तर कुणीही नाही. पुष्कळ हिंदू माझ्याकडे शत्रुत्वाच्या नजरेतनं पाहतात. मी त्यांच्या भावना दुखवण्याइतकं बोलतो अशी त्यांची तक्रार आहे. परंतु माझं हृदय अत्यंत कोमल आहे हे मला माहिती आहे. ब्राह्मणांमधून सुद्धा मला पुष्कळ मित्र आहे. तथापि कोमल हृदयाच्या माणसानं सुद्धा सत्य बोलून दाखवलंच पाहिजे. आपल्या अत्यंत प्रिय अशा आप्तेष्टांना कुत्र्यापेक्षाही वाईट वागवलं जात असताना आणि त्यांच्या प्रगतीची द्वारं सर्व तऱ्हेनं बंद झालेली आहेत हे दिसत असताना मी हिंदूंशी दयाळूपणानं वागावं अशी अपेक्षा तरी कशी करू शकतात? सध्याच्या हिंदू पिढीनं यासंबंधी काही केलेलं नाही हे मला कळतं. म्हणूनच माझ्या भावना आवरून माझ्या विरोधकांशी सन्मानपूर्वक वागण्याचा मी प्रयत्न करतो. माझ्या विरोधकांशी माझी वागणूक दुष्टपणाची कधीच नसते, परंतु त्यांचे अपराधी मन त्यांना खात असते. मी व्हॉइसरॉयच्या कार्यकारी मंडळाचा सभासद या नात्यानं सरकारी कामानिमित्त कलकत्त्याला गेलो होतो. तिथं अप्पर सिक्युलर माझे मित्र श्री जाधव राहत असत. मी त्यांच्याकडे पाहुणा म्हणून उतरलो होतो आणि काम संपल्यावर आणि माझ्या मित्राचा पाहुणचार घेतल्यावर मी परत माझ्या रेल्वे सलूनमध्ये येऊन पोहोचलो. माझी सलून दुसऱ्या दिवशी दिल्लीला जाण्यासाठी निघणार होती. दुसऱ्या दिवशी पहाटे माझे मित्र मिस्टर जाधव, त्यांच्या पत्नी आणि त्यांची मुलं सामान सुमानासकट माझ्या सलूनपाशी उभी असलेली पाहताक्षणी मला आश्चर्य वाटलं. कारण आदल्या रात्रीच नमस्कार चमत्कार झालेला असल्यानं मला निरोप देण्यासाठी हे जाधव कुटुंब एवढ्या पहाटे का आलं याचा मला उलगडा होईना. तेव्हा जाधव सांगू लागले, आमच्या घरातल्या नोकरांनी बंड केलं. ते म्हणाले, dr. Ambedkar हे भंगी आहेत हे आम्हाला माहिती होतं. तुमच्या घरी ते राहिले, खाल्ले, जेवले, त्यामुळं तुम्ही पण त्यांच्या जातीचे भंगी आहात अशी आमची खात्री झाली. आमची जात बिघडली, आमचा धर्म बुडाला. आता ते लोक आम्हाला मोहल्ल्यात तरी राहू देतील की नाही याची मला शंका आहे. म्हणून मी घर बंद करून मंडळींना थेट मुंबईला पाठवून द्यायचं ठरवलंय.
ही गोष्ट 2 वर्षांपूर्वी घडली. त्यामुळं तुम्हा हिंदूंची मनं आमच्याबद्दल किती शुद्ध आहे याची मला कल्पना आली. तुम्ही आम्हाला महार किंवा भुंगी म्हणण्याऐवजी हरिजन म्हणू लागला आहात, एवढंच काय ते. मध्य प्रदेशात उभारण्यात आलेलं हे स्वयंसेवकांचं दल पाहून मला फार आनंद झाला. प्रथमतः हे स्वयंसेवकांचं विस्तृत दल 1926 साली मुंबईत सुरू करण्यात आलं होतं. आपल्या सर्वसामान्य चळवळीचा समता सैनिक दल हा एकसंध असा विभाग आहे. खरंच ते एक आपल्या चळवळीचं भक्कम असं साधन. या स्वयंसेवक संघटनेच्या उभारणीला मूलतः कोणतं कारण असेल तर ते हिंदू समाजात समता मिळवण्यासाठी दलित वर्गाच्या मागण्यांना प्रोत्साहन देणं हेच होय. तिच्या नावातच सूचित असल्याप्रमाणे ही संघटना हिंदू समाजामध्ये दलित वर्गाला समतेचं स्थान प्राप्त करून देण्याच्या उद्देशानं स्थापन करण्यात आली होती. आज हिंदूंपासून पूर्णतः विभक्त होऊन हिंदूंच्या बरोबर सामाजिक समता हस्तगत करणं हे तिचं ध्येय आहे. आपल्या राजकीय मागण्यांना व्यक्त करण्यासाठी सुरक्षित असं सभास्थान दलित वर्गाला लाभू शकत नव्हतं. काँग्रेसची संघटना इतकी चढेल झाली होती की ती मुंबईमध्ये इतर कोणत्याही राजकीय पक्षाला सभा घेऊ देत नसे. सभा घेण्याचं कुणी धाडस करत नसे. काँग्रेसचे स्वयंसेवक येऊन अशा सभा उघडून लावत असत. या दहशतीचा सामना करण्यासाठी आमच्या स्वयंसेवकांच्या मूळ कर्तव्यामध्ये आम्ही आणखी भर घातली. ती म्हणजे राजकारणात भाग घेऊन काँग्रेस स्वयंसेवकांच्या या जुलमी आणि अत्याचारी कृत्यापासून आपल्या सभांचं रक्षण करणं हे होय. मी गोलमेज परिषदेला जाण्याच्या तयारीत होतो तेव्हाचा प्रसंग अजून मला आठवतो. माझ्या गोलमेज परिषदेला जाण्यासंबंधी निंदा करण्यासाठी मी राहत होतो त्याच्याजवळ दलित वर्गाच्या नावावर काँग्रेसनं मुंबईमध्ये एक सार्वजनिक सभा घेतली होती. या सभेत दलित वर्गाचा मी खरा प्रतिनिधी नाही असं ते जाहीर करणार होते. या सभेच्या संघटकांना मी असं सांगितलं की जर ही खरीखुरी दलित वर्गाचीच सभा होणार असेल तर त्यांनी कोणताही ठराव घेतला तरी मला मुळीच वाईट वाटणार नाही. परंतु ही तुमची सभा दलित वर्गाची नाही. परंतु आधीच नियोजून ठेवलेली कृत्य बंद करायला त्यांनी नकार दिला. संध्याकाळी ही सभा भरवण्यात आली. परंतु ऐनवेळी आपल्या स्वयंसेवकांची एक तुकडी आणली आणि काँग्रेसच्या स्वयंसेवकांची पूर्णतः दाणादाण करून त्यांनी सभा हस्तगत केली. खुर्ची, टेबल आणि कॉलबेल सोडून काँग्रेसच्या लोकांना जीव घेऊन पळावं लागलं.
ही खुर्ची, टेबल आणि बेल विजयाचं मानचिन्ह म्हणून आमचे स्वयंसेवक अखेर घेऊन आले. आमचा स्वयंसेवक संघ मुंबईत सर्वात बलवान आहे. आमच्या स्वयंसेवकांना आव्हान देण्याचं धाडस अजून पावेतो कुणी केलेलं नाही. अशा स्वयंसेवकांच्या संघटनेला विरोध करणारे काही लोक आहेत. ते स्वतःला अहिंसेवर विश्वास ठेवणारे म्हणवतात आणि त्या संघटनांना आणि शक्तीच्या प्रदर्शनाला विरोध करतात. मी सुद्धा स्वतः अहिंसा तत्वाला शिरोधार्ह मानणारा माणूस आहे. परंतु अहिंसा आणि लीनता यामध्ये फरक करतो. लीनता म्हणजे दुर्बलता. स्वतःच स्वतःवर दुर्बलता लादून घेणं हा सद्गुण नव्हे. मी अहिंसेवर श्रद्धा ठेवणारा तर आहेच, पण दया तिचं नाव भूतांचं पालन आणिक निर्दालन कंटकांचं. या तुकाराम महाराजांच्या अहिंसेच्या व्याख्येतल्या अर्थानं तुकारामांनी अत्यंत समर्पकपणे दोन गोष्टींमध्ये अहिंसा असल्याचं सांगितलंय. सर्व प्राणीमात्रांसंबंधी प्रेम आणि दया आणि दुष्ट लोकांचा नाश. अहिंसेच्या व्याख्येतल्या या दुसऱ्या भागाकडे बहुधा दुर्लक्ष होतं आणि या नजरचुकीमुळं अहिंसेचं तत्व हास्यास्पद होतं. दुष्टांचा विनाश करणं हा अहिंसा तत्वातला महत्त्वाचा घटक आहे. त्याच्याशिवाय अहिंसा म्हणजे केवळ टर्कच, फक्त कल्पनारम्य सुख. व्यवहारात वापरण्याजोगं तत्व म्हणून ते पुरतच नाही. जिथपर्यंत दुसऱ्याला दुःख देण्याची दुष्ट इच्छा आपण बाळगत नाही आणि तिथपर्यंत केवळ सर्व दुष्टांचा नाश करण्याच्या सीमेपर्यंत आपण मर्यादा घालून घेऊ, तिथपर्यंत शक्तीची उपासना करण्याविरुद्ध शक्ती आमचा आदर्श आहे. कसल्यातरी टीकेला भीक घालण्याची तुम्हाला मुळीच गरज नाही. अविचारांनी कुणालाही दुःख देण्याचे टाळा. ज्याला ज्याला तुमच्या मदतीची आवश्यकता असेल त्याला त्याला सर्व प्रकारची मदत करा. म्हणजे तुम्ही आपल्या लोकांची फार मोठी सेवा केली असं होईल. मी मजूर मंत्री आहे. मध्यवर्ती सरकारमार्फत मजुरांच्या हिताकडे अधिकाधिक लक्ष देण्यात येत आहे. 1930 साली या प्रश्नाबाबत एक रॉयल कमिशन नेमलं गेलं होतं. त्या कमिशननं अनेक सूचनाही केल्या होत्या. 1930 सालापासून 42 सालापर्यंतचा इतिहास पाहिला तर या दृष्टीनं काहीच झालं नाही. पण 42 सालापासून म्हणजे मी मंत्रिपद स्वीकारल्यानंतर आज 46 सालापर्यंत अवघ्या 3 वर्षात अगदी प्रगती झालेली दिसे.
यात आत्मस्तुती नसून वस्तुस्थिती आहे. 20 सालापासून आजतागायत मध्यवर्ती असेंब्लीत मजुरांचा एक प्रतिनिधी घेतला जात असे. आज तीन मजूर प्रतिनिधी नव्या असेंब्लीत बसलेले तुम्हाला दिसतील. काउन्सिल ऑफ स्टेटमध्ये आतापर्यंत एकही मजूर प्रतिनिधी घेतला जात नसे, तर यापुढं एक मजूर प्रतिनिधी नेण्यात येईल. आगामी मध्यवर्ती असेंब्लीत मजुरांच्या हिताची 10 बिलं येणार असून मी ती ड्राफ्ट केली आहे. यावरून देशातील सामाजिक आणि आर्थिक दारिद्र्य दूर करण्याचे प्रयत्न कसे चालू आहेत हे दिसून येतं. राजकीय सत्ता हाती असली म्हणजे मनुष्य काय काय करू शकतो याचं मी उदाहरण सांगते. मी व्हॉइसरॉयच्या ज्या कार्यकारी मंडळात प्रवेश केला त्या मंडळाचे 15 सभासद आहेत. मी इथं एकटाच अस्पृश्य आहे. या गोष्टीला 2 वर्षाचा कालावधी लोटला. तेवढ्या अवधीत मी तिथं राहून काय केलं ते सांगितलं म्हणजे राजशक्ती किती प्रखर असते याचा उलगडा होईल. मी तिथं जाण्यापूर्वी मध्यवर्ती सरकारनं अस्पृश्यांच्या शिक्षणाची कसलीही जबाबदारी स्वतःच्या अंगावर घेतली नव्हती. मात्र मुसलमानांच्या अलीगड विश्वविद्यालयाला 20 लाख रुपयांची मदत देऊन आणि बनारस हिंदू विश्वविद्यालयाला 19 लाख रुपये भांडवल पुरवून सहाय्य केलं. शिवाय या दोन्ही संस्थांना सालिना 3 लाखांची मदत चालूच आहे. मी तिथं गेल्यानंतर गेल्या वर्षीपासून सरकारने दलित वर्गाकरता 3 लाख रुपयाची मदत चालू केली आहे. शिवाय 300 कॉलेज शिष्यवृत्त्या प्रत्येकी 60 रुपयांच्या मंजूर झाल्या आहे. याच वर्षी 30 विद्यार्थी उच्च शिक्षणासाठी विलायतेला जातील. आता अशी अवस्था केली आहे की निदान 2 वर्षात 15 विद्यार्थी विलायतेला इथून जातील. अशा प्रकारची व्यवस्था पूर्वी कधीही झाली नव्हती, ती आज झाली आहे. आता नोकरीसंबंधीची बाब पहा. मुसलमानांना 20%, ख्रिश्चनांना 8.5%, पण दलितांना मात्र अशा प्रकारचं प्रमाण पूर्वी अजिबात नव्हतं. फक्त त्यांच्याकडेही लक्ष पुरवावं एवढीच शिफारस आहे. अर्थात आमच्या पदरात 0% होता. पण नुकतीच माझी मागणी सरकारला पटवून आमच्याही नोकऱ्यांचं प्रमाण 8.1% असं ठरवण्यात आलं आहे. मी तिथं गेलो तेव्हा माझ्या खात्यात आम्हाला सुद्धा अस्पृश्यांचे नव्हते. पण आता डेप्युटी सेक्रेटरी.
2 अंडर सेक्रेटरी, 1 एक्झिक्युटिव्ह इंजिनियर्स, 3 असे अस्पृश्य वर्गाचे लोक भरले आहेत. कुणी म्हणतात मी महारांचंच हित पाहतो. मी महारात जन्मलो याला काय ते? पण माझ्याविरुद्ध केली जाणारी तक्रार खोटी आहे. मी लवकरच एक क्रांतागणित जातवारी नमूद करून तक्ता प्रसिद्ध करणार आहे. यावरून कोणत्या वर्गाचे किती लोक नोकरीत भरले आहेत आणि कुणाला किती स्कॉलरशिप्स दिल्या आहेत त्याची स्पष्ट कल्पना लोकांना करता येईल. माझ्या खात्यात सिमल्याला 28 नोकरांपैकी 18 भंगी आहेत. विलायतेला जाणाऱ्या लोकात एक मांग, एक भिंगी आणि चांभार पुष्कळच आहेत. सांगण्याचा हेतू एवढाच की राजकीय सत्ता हाती असता मनुष्य काय करू शकतो हे स्पष्ट व्हावं. मी एकटा असताना जर हे करू शकलो तर माझ्या जोडीला आणखी 2-3 लोक आले तर याहीपेक्षा जास्त काम नाही का करता येणार? म्हणूनच माझा आग्रह आहे की राजकीय सत्ता काबीज करण्यासाठी अहोरात्र झगडणं हेच आपलं कर्तव्य आहे. मी लिहिण्यात आळशी झालो असं नव्हे, उलट मी पूर्वीपेक्षा अधिक लेखन करतो. परंतु मला ऑफिसच्या कामाव्यतिरिक्त दुसरं अन्य काही लिहायला वेळच मिळत नाही. ही खरी वस्तुस्थिती. मी जरा सार्वजनिक जीवनापासून दूर असलो तरी आपली या अवस्थेत आणलेली चळवळ जिवंत ठेवली पाहिजे याचा मला कधीच विसर पडलेला नाही. माझ्या गैरहजेरीत समाजकार्याची मोठी जबाबदारी भाऊराव तुमच्यावर आहे. त्यातून आपण यशस्वीरित्या पार पाडाल याबद्दल मला तीळमात्रही शंका नाही. माझ्या एक्झिक्युटिव्ह काउन्सिलवर म्हणजे मजूर मंत्र्यांच्या कारकिर्दीत इतरांबरोबर आपल्याही समाजाला सर्व दृष्टीनं मदत करण्याचं ठरवलंय. माझ्या अध्यक्षतेखाली दिल्लीला जी मजूर परिषद झाली त्या परिषदेला रावसाहेब दोंदे आणि रावसाहेब भोळे यांना प्रतिनिधी म्हणून निमंत्रण दिले. हीच माझ्या कामाची सुरुवात होय. अशी घटना यापूर्वी कधीच घडली. एका आठवड्याच्या काळात अनेक समाजोपयोगी गोष्टी मी केल्या. मिस्टर R. M. Doiphode यांच्याकरता भाऊराव तुमच्याकडनं शिफारशीसह पत्र मिळालं. मिस्टर डोईफोडे ते माझ्या माहितीचे नाही. काही गोष्टी अशा आहेत की त्या मी करू शकतो आणि काही अशा आहेत की मी त्या करू शकत नाही. याबाबत मी किती निष्ठुर असतो ते आपण माझ्या स्वभावावरून ओळखताच.
मिस्टर डोईफोडे यांचं असं एक प्रकरण आहे की त्यात मी काही करू शकत नाही. त्यांचं प्रकरण सर्वस्वी पब्लिक सर्व्हिस कमिशनच्या कक्षेतलं आहे, त्याच्यात हस्तक्षेप करणं ठीक नाही. अशा प्रकरणात मी मुळीच हस्तक्षेप करू शकत नाही. मी आपल्या समाजातल्या अस्पृश्यांच्या मुलांसाठी संधी निर्माण केली. अशा परिस्थितीत आपल्यातल्या व्यक्तिगत उमेदवार मुलांची प्रकरणं हाती घेण्याची जबाबदारी आपल्यावर पडत नाही. अशा कृत्यानं तेवढ्याच पात्रतेचा दुसऱ्या उमेदवार मुलावर अन्याय होईल म्हणून या प्रकरणी मी मुळीच हस्तक्षेप करू शकत नाही, याची तुम्हाला कल्पना आहे. आपल्यातले काही उत्साही तरुणांची हे जनका पत्रक चालवण्याची तयारी पाहून आनंद वाटला. आपल्या साप्ताहिक पत्रक चालवण्याच्या कामात मला जितके अनुभव आले आहेत त्यामुळं अधिक काळजीपूर्वक पाऊल टाकायला मी शिकलोय. उगीच फाजील उत्साह असणं बरं नाही. पत्रक चालवणं तशी सोपी गोष्ट नाही. त्यात पैशाचा मोठा प्रश्न असतो. दुसरी गोष्ट, पत्रकाचा दर्जा सांभाळून पत्रक अधिक दर्जेदार आणि वाचकांच्या दृष्टीनं आकर्षक करणं हे महत्त्वाचं आहे. पैशाच्या प्रश्नांचा मी विचार करत नाही, कारण त्याची जबाबदारी मजवर पडत नाही. परंतु दुसऱ्या प्रश्नाबद्दल मला अधिक काळजी वाटते. आपल्या साप्ताहिकाचा संपादक कोण होणार, त्याची पात्रता काय आहे, हे महत्त्वाचे प्रश्न माझ्यापुढे आहेत. ती माहिती जोपर्यंत मला मिळत नाही तोपर्यंत या योजनेला मी संमती देऊ शकत नाही.